Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. कोमल lifestyle या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. त्यानंतर मस्त अशी दिवसाची सुरुवात झालेली होती. घरातले जे काही छोटे मोठे कामं होते ते मात्र माझे झालेले होते. त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली. त्यानंतर मग मी बॉडी लोशन लावायला घेतलं, कारण थंडी असल्यामुळे आता डेली रुटीनमध्ये हे मात्र एक गोष्ट फिक्स झालेली आहे की कारण माझी स्किन भरपूर ड्राय असल्यामुळे अगोदर तर मी हेच करते. असं वाटतं की आतून आपली स्किन एवढी ताणली जाते, त्यासाठी आता मी रेग्युलर बेसिसवर हे सुरू करणार आहे. भरपूर दिवसानंतर माझा असा डेली vlog वगैरे येतो आहे, कारण काही दिवस मी मीशोचे जे हॉल व्हिडिओ होते ते टाकलेले होते. जर तुम्ही ते बघितले नसेल तर नक्कीच बघा आणि त्या व्हिडिओना भरपूर असे प्रेम द्या. त्यातले म्हणजे वन पीस असू दे किंवा मग कॉर्ड सेट, त्यानंतर शॉर्ट कुर्ती, असे भरपूर असे हॉल व्हिडिओ मी टाकलेले आहेत. त्यात भरपूर असे म्हणजे खूप सुंदर सुंदर असे short kurti, co-ord set, one piece खूप सुंदर आलेले आहेत. त्यातले मी बाकीचे ड्रेस माझ्यासाठी काढलेले आहेत. ते ड्रेस मी कोणते काढलेत ते मी तुम्हाला नक्कीच सांगेल. एक जो कॉर्ड सेट होता अगोदर मी त्याच्यावर एक ब्लॉगिंग पण केलेली आहे, जर तुम्ही बघितलं नसेल तर ते पण बघा. खूप सुंदर असे क्वालिटीचे ड्रेस मला रिसीव झालेले होते. आता बॉडी लोशन वगैरे लावून झालेलं होतं. त्यानंतर मला धुणं धुवायचं होतं. इकडे माझं तेच काम चालू होतं, कारण मशीनला मी तर कपडे वगैरे लावत नाही आणि हा असा खरबडी दगड असल्यामुळे याच्यावर पटकन असे कपडे निघून जात असतात आणि व्हाईट कपडे म्हटले तर ते काही मशीनवर एवढे खास निघत नाही. त्यासाठी मी इकडे मस्त माझ्या हातानेच कपडे वॉश करत असते. जेव्हा नवीन घरात जाऊ तेव्हा आम्हाला भारी असं एक मशीन घ्यायचं आहे, म्हणजे कपडे धुण्यासाठीच. हे मशीन थोडं म्हणजे एवढे खास त्यात कपडे निघत नाही, फक्त ड्राय करण्यासाठी एकदम बेस्ट आहे ते मशीन. म्हणजे तेवढं काम मात्र आमचं वाचतं आणि पटकन असे कपडे टाकून देऊ शकतो. त्यानंतर तुम्ही बघू शकतात आता एवढे मोठे सारे कपडे होते धुण्यासाठी, एवढे कपडे तर मी काय तुम्हाला दाखवू शकत नाही. त्यानंतर मी इकडे मस्त झाडांना पाणी टाकत होते. जेव्हा कधी माझं धुणं झालं त्यानंतर मी इकडे झाडांना पाणी टाकून घेत असे. ऑलरेडी मी नळी लावलेली असते, ती न काढता मग मी इकडे ते पण माझं काम करून घेत असते. रूममध्ये आल्यानंतर एवढा भरपूर सारा माझा पसारा वगैरे झालेला होता आणि जो काही सामान असतो मी तो लगेचच डब्यांमध्ये ठेवून देत असते, म्हणजे जेणेकरून पसारा व्हायला नको, नाहीतर मग थोडा थोडा पसारा होऊन एवढा मोठा सारा पसारा हा होऊनच जात असतो. त्यानंतर मग इकडे काही माझे बाकीचे मी सामान छोटा मोठा सामान ठेवत असे. हा बॉक्स जो आहे तो हा बॉक्स माझ्या फ्रेंडने मला गिफ्ट केलेलं होतं, जी मी तुम्हाला दाखवलेली होती माझ्या लग्नाची होती. छोटी अशी फ्रेम होती, त्यावर आमचा वेडिंगचा फोटो वगैरे होता, तो मी लावलेला आहे. जर बघितलं नसेल तर ते पण बघा. म्हणजे त्याच्यामध्ये मला असा एकदम कडक असा डब्बा आहे तो, म्हणजे बॉक्स खूप सुंदर आहे. त्यामध्ये म्हणजे भरपूर असं आपण स्टोरेज करून सामान वगैरे ठेवून देत असते मी. त्यालासुद्धा मी वापर करत असते, कारण मला अशा वस्तू वापर करायला खूप जास्त आवडतात आणि कलेक्ट करायलासुद्धा. त्यानंतर मग मी कपडे वगैरे इकडे लावून दिलेले होते. आता कपडे ड्राय व्हायला टाईम होता. त्यानंतर घरातले जे काही किचनवर छोटे मोठे कामं होते ते मात्र मला करून घ्यायचे होते.
आता दूध जे होतं ते पण मला फ्रीजमध्ये ठेवायचं होतं. त्यानंतर मग काही सीड्स मी आणले म्हणजे केलेल्या होत्या घरीच आईंनी भरपूर अशा, म्हणजे भोपळ्याच्या बिया, सूर्यफूलच्या बिया, जवस, हे सगळं ज्या सीड असतात त्या सगळ्या आणलेल्या होत्या आणि त्यांना असं मिक्स करून रोस्ट केलेल्या होत्या म्हणजे मिठात. कारण ॲक्च्युली असं झालं, जेवण झालं की मी लगेच एक चमचा घेत असते, पण काही दिवस मी ब्रेसेस लावल्यामुळे मला ते खायला चालणार नव्हतं, कारण जे क्लिपमध्ये असं ते अटकतं म्हणून मी ते अवॉइड करत नव्हते. त्यासाठी ते पण मला व्यवस्थित असे उन्हात ठेवायचे होते आणि वेळ काढून मला ते छान असं थोडं मीठ टाकून मी फ्राय करून घेणार होती त्यांना, म्हणजे जेणेकरून कडकपणा येईल आणि व्यवस्थित राहतील आणि ते मला लवकरच संपवावं लागेल, कारण आम्हाला लवकरच नवीन ते करायचं आहे. आणि ते सीड्स वगैरे आपल्यासाठी खूप छान असतात, म्हणजे आपले हॉर्मोन्स जे असतात ते व्यवस्थित बॅलन्समध्ये राहतात. त्यानंतर आपले केस सगळं काही त्याच्याने मजबूत होतात. त्यानंतर मस्त अशी आमच्या खानदेशी स्पेशल खिचडी, रात्रीची जी खिचडी असते ते आम्ही सकाळी खात असतो, म्हणजे एक्स्ट्रा तर आम्ही टाकतच असतो. त्यासोबत मस्त पापड वगैरे असला की तर मग त्याची चव अजून लय भारी लागते. जे खानदेशी लोक आहेत त्यांना तर नक्कीच हे कळेलच, कारण खिचडी म्हणजे आमच्यासाठी एक नाश्ता असतो. त्यानंतर मस्त पूर्वाने आणलेली होती लोणावळ्यावरून चिक्की आणलेली होती, म्हणजे लोणावळ्याला जास्त करून प्रसिद्ध म्हणजे चिक्की असते, तिने ती चिक्की आणलेली होती. आता भरपूर असं नाश्ता वगैरे झालेला होता आणि तोंड मात्र माझं एकदम तिखट झालेलं होतं, त्यासाठी मी इकडे चिक्की वगैरे माझं खायचं काम चालू होतं. आता इकडे माझी चिक्की वगैरे खाऊन झालेली होती. तेवढ्यातच मी माझा जो काही छोटा मोठा पसारा होता तो आवरायला घेतलेला होता. आणि ॲक्च्युली असं झालं म्हणजे अहो गेलेले होते केदारनाथ, तेव्हा त्यांनी तिथून आणलेली होती केसर. ॲक्च्युली तुम्ही बघू शकतात किती डुप्लिकेट असं केसर ते आपल्याला देत असतात, म्हणजे आपल्यासोबत ते फ्रॉड करत असतात. ओरिजिनल आणि म्हणजे त्यांनी दिलेल्या याच्यामध्ये किती फरक असतो. ॲक्च्युली हे जे आपले मक्याच्या कणीस असतात त्याच्या मागचे जे काही असे केसांसारखं असं सेम तसंच दिसते, म्हणजे फक्त त्यांनी कलर मारून आपल्याला देत असतात आणि जो काही त्यांच्याकडे सेंट वगैरे असतो तो मारून देत असतात आणि आपल्याला रिअलमध्ये वाटतं की हे केसर आहे, पण रिअलचं केसर मात्र असं असतं. तुम्ही बघू शकतात किती डिफरंटमध्ये देत असतात. म्हणजे जिथं कुठं थंड हवेचं ठिकाण असतं तेव्हा ते आपल्याला म्हणजे जेव्हा आपण तिकडे फिरायला जात असतो तेव्हा ते आपल्यासोबत असं स्कॅम करतच असतात. कारण आम्ही जेव्हा मनाली शिमला मनालीला गेलो तेव्हासुद्धा आमच्यासोबत असं झालेलं होतं, बट आम्ही तेव्हा घेतलेलं नाही. जेव्हा जेव्हा अहो गेलेले होते तेव्हा पण त्यांना बोललेलं होतं की तिथून केसर वगैरे काही आणू नका, बट त्यांनी आणला आणि असा स्कॅम मात्र त्यांच्यासोबत झालेला होता. आता तुम्हाला यातला डिफरन्स समजलाच असेल. जर तुम्ही कोणी बाहेरगावी जात असाल तर प्लीज असं काही घेऊ नका.
ॲक्च्युली आम्ही असं घेत नाही, पण आमच्यासोबत असं झालेलं होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकतात किती असं डुप्लिकेट असं केसर आपल्याला देतात ते तुम्ही बघू शकतात. रिअल आणि त्याच्यामध्ये किती फरक असतो. सेम असा स्कॅम परत आमच्या पप्पांसोबत झालेला होता, कारण ते पण अमरनाथला गेलेले होते तेव्हा त्यांनी तिकडून भरपूर असे अक्रोड आणलेले होते, पण लिटरली ते पण एवढे खराब झालेले होते. ते पण मला तुम्हाला दाखवायचे होते, पण ते आता कुठे म्हणजे टाकून दिलेले आहेत वाटतं आईंनी. लिटरली त्यांच्यामध्ये आड्या निघालेल्या होत्या, म्हणजे एवढे खराब त्यांनी अक्रोड दिलेले होते. दिसायला एवढे भारी दिसत होते, पण जेव्हा आम्ही फोडले ना लिटरली त्याच्यातून आड्या निघालेल्या होत्या. ते सुद्धा आम्हाला एवढं महागाचं फेकावं लागलं. त्यानंतर तुम्ही बघू शकतात इकडे माझे काही बुक्स वगैरे होते. आता भरपूर गप्पा झाल्या आपल्याला स्कॅमवरून. आता माझ्या काहीतरी इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगते. माझ्या काही TY BComच्या वस्तू वगैरे होते, म्हणजे जे काही छोटे मोठे नोट्स वगैरे होते ते पण मी व्यवस्थित सांभाळून ठेवलेले होते. तेच मी आज बघत होते आणि भरपूर दिवसानंतर मला हे माझं काम करून घ्यायचं. जेव्हा कधी आम्ही पसारा वगैरे आवरायचो ती पिशवी मात्र तशी न तशी राहायची. त्यातले भरपूर असे जे नोटबुक होते त्या कोऱ्या होत्या, त्याच मला व्यवस्थित त्याच्यातले जे पेज कोरे होते ते मला व्यवस्थित ठेवायचे होते आणि जे भरलेले होते ते मला एक साईडला ठेवायचे होते, जेणेकरून मला काही लिहायचं वगैरे असेल तर मी त्यात लिहू शकते रोजचा हिशोब वगैरे. कारण ॲक्च्युली माझी ती वही पण आता भरण्यात आलेली आहे आणि ते पैसे मी आता इकडे वाचवणार होते, म्हणजे ती वही भरली की मी ही दुसरी वही वापरू शकते. त्यासाठी माझं इकडे हे काम पण मला करून घ्यायचं होतं. शिक्षण तर माझं मात्र संपलेलं आहे. त्यानंतर ह्या आठवणी मात्र काही संपत नाही. सर्व माझ्या जे काही अकाउंटच्या वह्या वगैरे होत्या एकदम मी त्यात सगळं जे लिहिलेलं होतं ते मला एकदम आठवलं आणि ते दिवस आठवले. खरंच ते दिवस खूप छान होते. कॉलेज लाईफ म्हणजे खूप एन्जॉय केलेला आहे. आणि त्यातल्या त्यात म्हणजे लहानपणाची आठवण ती म्हणजे आपण असंच करायचो, ज्या काही आपल्याला भरलेल्या नोटबुक वगैरे होतं ते आपण असं व्यवस्थित म्हणजे असेच पानं आपण काढून ठेवायचो आणि दिवाळीनंतर त्या वह्या मात्र आपण वापरायचं. मला नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्यासोबत पण असं झालेलं आहे का लहानपणी? मी तर असंच करायची, म्हणजे जे काही पेज होते ते कट करून घ्यायचे, त्यानंतर ती वही आपण नव्याने वापरायची. अशी माझी एक टेक्निक होती, म्हणजे खूप जण करायचे. भरपूर माझ्या नोटबुक ज्या होत्या त्या कोऱ्याच्या कोऱ्या होत्या, म्हणजे बाकीचे जे असं म्हणजे भरायचे आणि एंडिंगला जे होत्या त्या पडून राहिलेल्या होत्या, म्हणजे तेवढे पेज ते मात्र मी असं व्यवस्थित काढून वगैरे ठेवलेलं होतं. आता एवढ्या सगळ्या नोटबुक माझ्या कोऱ्या निघाल्या होत्या, आता मी त्या व्यवस्थित ठेवणार आहे, म्हणजे काही मला लिहायचं वगैरे असेल त्या मी लिहू शकते. आणि मला पसारा आवरताना अचानक अहोंचे जे 10वीचे सेंटॉप असतो त्याचे फोटो मला सापडलेले होते. खूप हसू आलं ते फोटोज वगैरे बघून.
एक मेमरीज म्हणून त्या पण आता व्यवस्थित ठेवायच्या आहेत मला, कारण काही ना काही पसारा आवरले तेव्हा त्यांची एक तरी वस्तू मला सापडतच असते. आजचा व्हिडिओ मात्र माझा शॉर्टकट होता आणि खूप छोटा झालेला आहे. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि मला सांगत जा कोणत्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवू. तुम्हाला जर काही क्वेश्चन विचारायचे असेल तर ते पण नक्कीच विचारत जा, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.